गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. शिडवणे नंबर 1 शाळेत गुरुवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थी आणि शिक्षकांनी गुरुपरंपरेचा आदर करत एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थ्यांची गुरुवंदना आणि शिक्षकांचे विचार. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी म्हणजेच मयुरी सुतार, धनश्री सुतार, शुभ्रा पांचाळ, श्रेयांश पांचाळ, वेदांत रांबाडे, तनिष्का पाटणकर, श्रावणी भोवड, शफा शेख, फरीन शेख, अनुष्का जाधव आणि जोया शेख यांनी आपल्या गुरूंबद्दलचे प्रेम आणि आदर सुंदर शब्दांत व्यक्त केले. काही विद्यार्थ्यांनी तर काव्यरूपाने गुरुवंदना सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमादरम्यान गणित पदवीधर शिक्षिका हेमा वंजारी मॅडम यांनी अत्यंत हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त केले. उपमुख्याध्यापिका सीमा वरुणकर मॅडम यांनी आपल्या भाषणात पुस्तकी किडा न बनता समाजाचे देणं लागतो या विचारावर भर दिला. जगामध्ये टिकून राहण्यासाठी गुरुजनांचा आदर महत्त्वाचा आहे, असेही त्या म्हणाल्या. क्रीडा शिक्षकांचे प्रेरणादायी बालपणीचे अनुभव. क्रीडा शिक्षक दीपक काळेल सर यांनी आपल्या मनोगतात आईवडील आणि शिक्षकांच्या भूमिकेवर प्रकाश टाकला. आपले मूल चांगले व्हावे या संस्काराचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. सरांनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला, ज्यात बाभळीच्या झाडाखालील शाळा, सायकल चालवणाऱ्या बाई, शाळेची ओढ, सावलीनुसार फिरणारा वर्ग, अनेक शाळांमधील अनुभव, प्रश्न विचारण्याची सवय आणि लेखक निरंजन घाटे यांच्याशी झालेली भेट या गोष्टींचा समावेश होता. त्यांना विज्ञानाची गोडी कशी लागली, मूलभूत प्रमाणाचे प्रमेय कसे समजले, 9 किलोमीटर चालत एकट्याने जाण्याचे अनुभव, बीजगणित, भूमिती आणि नितीन जाधव सरांकडून शिकलेले पक्ष, साध्य, सिद्धता व गृहीतके या सर्व आठवणींनी त्यांचे मन भरून आले होते. विज्ञानाची आवड आणि एपीजे अब्दुल कलाम यांच्यासारखे बनण्याचे स्वप्न त्यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले. सकाळची वेळ आठवणींमध्ये रमून रडण्यात गेली हे सांगताना ते भावूक झाले. मुख्याध्यापकांचे मनोगत आणि अनुभवकथन. मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांनीही आपल्या भाषणात बालपणीच्या शिक्षकांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी कणकवली नंबर 3 शाळेमधील पहिलीतील आपल्या अनुभवाची आठवण करून दिली. त्यावेळीच्या शुभांगी तावडेबाई, वैशाली तावडेबाई, साबाजी परब गुरुजी, दिलीप पाटकर गुरुजी, नारकर गुरुजी, राऊतबाई, साटमबाई आणि पंडितबाई यांच्या प्रेमळ शिस्तीबद्दल त्यांनी भावपूर्ण माहिती सांगितली. तसेच आईवडिलांनी केलेल्या संस्कारांमुळे आणि ते करत असताना आलेल्या खडतर अनुभवांबद्दलही त्यांनी माहिती दिली.
आठवी, नववी आणि दहावीत SM हायस्कूलमध्ये शिकत असतानाच्या शिक्षकांबद्दलही त्यांनी सांगितले. यामध्ये Lad sir, Bade sir, Khamkar sir, Kamble sir, Prabhu sir, Nalawade sir, Marathe madam, Dhadas sir, केमिस्ट्रीचे बाकरे sir अशा अनेक शिस्तबद्ध शिक्षकांचे अनुभव त्यांनी कथन केले. नोकरी करत असताना भेटलेल्या मुख्याध्यापकांचे अनुभव सांगताना त्यांनी नरहरी नामदेव खटावकर गुरुजी यांचा विशेष उल्लेख केला. सोहळ्याचा समारोप. या गुरुवंदना सोहळ्यात विद्यार्थ्यांनी शिक्षकांना आणि शिक्षकांनी एकमेकांना भेटवस्तू देऊन एक सुंदर आणि आनंददायी क्षण अनुभवला. या प्रसंगी शालेय पोषण आहारच्या मुख्य स्वयंपाकी सौ सुतार मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने गुरुशिष्य परंपरेचे आणि शिक्षणाच्या महत्त्वाचे अधोरेखित करणारा ठरला. गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. शिडवणे नंबर 1 शाळेत गुरुवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थी आणि शिक्षकांनी गुरुपरंपरेचा आदर करत एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थ्यांची गुरुवंदना आणि शिक्षकांचे विचार. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी म्हणजेच मयुरी सुतार, धनश्री सुतार, शुभ्रा पांचाळ, श्रेयांश पांचाळ, वेदांत रांबाडे, तनिष्का पाटणकर, श्रावणी भोवड, शफा शेख, फरीन शेख, अनुष्का जाधव आणि जोया शेख यांनी आपल्या गुरूंबद्दलचे प्रेम आणि आदर सुंदर शब्दांत व्यक्त केले. काही विद्यार्थ्यांनी तर काव्यरूपाने गुरुवंदना सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमादरम्यान गणित पदवीधर शिक्षिका हेमा वंजारी मॅडम यांनी अत्यंत हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त केले. उपमुख्याध्यापिका सीमा वरुणकर मॅडम यांनी आपल्या भाषणात पुस्तकी किडा न बनता समाजाचे देणं लागतो या विचारावर भर दिला. जगामध्ये टिकून राहण्यासाठी गुरुजनांचा आदर महत्त्वाचा आहे, असेही त्या म्हणाल्या. क्रीडा शिक्षकांचे प्रेरणादायी बालपणीचे अनुभव. क्रीडा शिक्षक दीपक काळेल सर यांनी आपल्या मनोगतात आईवडील आणि शिक्षकांच्या भूमिकेवर प्रकाश टाकला. आपले मूल चांगले व्हावे या संस्काराचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. सरांनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला, ज्यात बाभळीच्या झाडाखालील शाळा, सायकल चालवणाऱ्या बाई, शाळेची ओढ, सावलीनुसार फिरणारा वर्ग, अनेक शाळांमधील अनुभव, प्रश्न विचारण्याची सवय आणि लेखक निरंजन घाटे यांच्याशी झालेली भेट या गोष्टींचा समावेश होता. त्यांना विज्ञानाची गोडी कशी लागली, मूलभूत प्रमाणाचे प्रमेय कसे समजले, 9 किलोमीटर चालत एकट्याने जाण्याचे अनुभव, बीजगणित, भूमिती आणि नितीन जाधव सरांकडून शिकलेले पक्ष, साध्य, सिद्धता व गृहीतके या सर्व आठवणींनी त्यांचे मन भरून आले होते. विज्ञानाची आवड आणि APJ Abdul Kalam यांच्यासारखे बनण्याचे स्वप्न त्यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले. सकाळची वेळ आठवणींमध्ये रमून रडण्यात गेली हे सांगताना ते भावूक झाले. मुख्याध्यापकांचे मनोगत आणि अनुभवकथन. मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांनीही आपल्या भाषणात बालपणीच्या शिक्षकांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी कणकवली नंबर 3 शाळेमधील पहिलीतील आपल्या अनुभवाची आठवण करून दिली. त्यावेळीच्या शुभांगी तावडेबाई, वैशाली तावडेबाई, साबाजी परब गुरुजी, दिलीप पाटकर गुरुजी, नारकर गुरुजी, राऊतबाई, साटमबाई आणि पंडितबाई यांच्या प्रेमळ शिस्तीबद्दल त्यांनी भावपूर्ण माहिती सांगितली. तसेच आईवडिलांनी केलेल्या संस्कारांमुळे आणि ते करत असताना आलेल्या खडतर अनुभवांबद्दलही त्यांनी माहिती दिली. आठवी, नववी आणि दहावीत SM हायस्कूलमध्ये शिकत असतानाच्या शिक्षकांबद्दलही त्यांनी सांगितले. यामध्ये Lad sir, Bade sir, Khamkar sir, Kamble sir, Prabhu sir, Nalawade sir, Marathe madam, Dhadas sir, केमिस्ट्रीचे बाकरे sir अशा अनेक शिस्तबद्ध शिक्षकांचे अनुभव त्यांनी कथन केले. नोकरी करत असताना भेटलेल्या मुख्याध्यापकांचे अनुभव सांगताना त्यांनी नरहरी नामदेव खटावकर गुरुजी यांचा विशेष उल्लेख केला. सोहळ्याचा समारोप. या गुरुवंदना सोहळ्यात विद्यार्थ्यांनी शिक्षकांना आणि शिक्षकांनी एकमेकांना भेटवस्तू देऊन एक सुंदर आणि आनंददायी क्षण अनुभवला. या प्रसंगी शालेय पोषण आहारच्या मुख्य स्वयंपाकी सौ सुतार मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने गुरुशिष्य परंपरेचे आणि शिक्षणाच्या महत्त्वाचे अधोरेखित करणारा ठरला. गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. शिडवणे नंबर 1 शाळेत गुरुवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थी आणि शिक्षकांनी गुरुपरंपरेचा आदर करत एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थ्यांची गुरुवंदना आणि शिक्षकांचे विचार. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी म्हणजेच मयुरी सुतार, धनश्री सुतार, शुभ्रा पांचाळ, श्रेयांश पांचाळ, वेदांत रांबाडे, तनिष्का पाटणकर, श्रावणी भोवड, शफा शेख, फरीन शेख, अनुष्का जाधव आणि जोया शेख यांनी आपल्या गुरूंबद्दलचे प्रेम आणि आदर सुंदर शब्दांत व्यक्त केले. काही विद्यार्थ्यांनी तर काव्यरूपाने गुरुवंदना सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमादरम्यान गणित पदवीधर शिक्षिका हेमा वंजारी मॅडम यांनी अत्यंत हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त केले. उपमुख्याध्यापिका सीमा वरुणकर मॅडम यांनी आपल्या भाषणात.